Washim जिल्ह्यातील मानोरा तालुक्यामध्ये उन्हाळ्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे संत्रा बागायतदारांच्या संत्रा बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. संत्रा बाग असणारे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले होते. त्यामुळे तालुक्यातील सर्व संत्रा बागायतदार शेतकऱ्यांनी तहसीलदार मानोरा यांना निवेदनाद्वारे बागेचे पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली होती. त्यांनी या निवेदनामध्ये नमूद केले होते की मे महिन्याच्या अवकाळीमध्ये झालेल्या पावसामुळे संत्रा झाडाची अवेळी फूट झाली असून जून महिन्याच्या पावसाचा मोठा खंड पडल्यामुळे संत्रा फळांची गळण झाली. संत्रा बागायतदारांचा आतापर्यंत चाळीस टक्के खर्च झाला आहे व मानोरा तालुक्यातील याबाबत शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून दिनांक एकोणतीस मे रोजी तहसीलदार यांना पंचनामे करण्यासाठी निवेदन दिले होते, परंतु अद्यापपर्यंत संबंधित विभागाने पर-, पंचनामे केले नसल्याने पुन्हा निवेदन देऊन सुद्धा संबंधित विभागाने तातडीने पंचनामे करून हेक्टरी तीन लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे. तरी पंधरा जुलैपर्यंत पंचनामे करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा सोळा जुलै रोजी पंचायत समिती ते तहसील कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर निवेदनावर तालुक्यातील संत्रा बागायतदारांच्या सह्या आहे. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.